टीम इंडियाची वर्ल्ड रेकॉर्डशी बरोबरी. एकशे सत्तेचाळीस वर्षाच्या कसोटी इतिहासात अशी कामगिरी करणारा जगातील पहिलाच संघ बनलेला आहे. तर भारतीय संघाने वेस्ट इंडिजविरुद्धचा आपला विक्रम कायम ठेवत कसोटी मालिका दोन शून्यच्या फरकाने आपल्या नावे केली आहे. भारताच्या निर्भेळ मालिका विजयासह संघाने विश्वविक्रमाची बरोबरी करत मोठी कामगिरी नोंदवली आहे. तर दिल्ली कसोटीत भारताने वेस्ट इंडिजविरुद्ध सात विकेट्सने विजय मिळवला. या सामन्यात टीम इंडिया मोठ्या विजयाच्या जवळ होती, पण वेस्ट इंडिजने कमालीची झुंज दिली, पण भारताने अखेर विजय मिळवला. तर वेस्ट इंडिज संघाविरुद्ध विजयासह टीम इंडियाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासात अशी कामगिरी केली आहे जी यापूर्वी फक्त एकदाच घडली आहे. यासह भारताने जागतिक विक्रमाची बरोबरी केली आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या चक्रातील भारताने चौथा कसोटी सामना जिंकला आहे. यासह संघ गुणतालिकेत तिसऱ्या स्थानी आहे. तर शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेट संघाने पहिली कसोटी मालिका जिंकली आहे. भारताने गिलच्या नेतृत्वाखाली इंग्लंड दौऱ्यावरही चांगली कामगिरी केली होती, पण ती कसोटी मालिका अनिर्णित राहिली होती. दोन हजार दोन सालापासून टीम इंडियाने वेस्ट इंडिजविरुद्ध एक कसोटी मालिका गमावलेली नाही. हा एक मोठा विक्रम आहे. एकाच संघाविरुद्ध सर्वाधिक कसोटी मालिका जिंकण्याचा विक्रम टीम इंडियाने आपल्या नावे केला आहे. यापूर्वी एकाच संघाविरुद्ध सर्वाधिक कसोटी मालिका जिंकण्याचा विक्रम दक्षिण आफ्रिकेच्या नावावर होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पंचवीसपर्यंत दक्षिण आफ्रिकेने सलग दहा मालिकांमध्ये वेस्ट इंडिजचा पराभव केला होता. तर भारताने आता सलग दहा कसोटी मालिकांमध्ये वेस्ट इंडिजचा पराभव करून दक्षिण आफ्रिकेच्या विक्रमाशी बरोबरी केली आहे. पण यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दक्षिण आफ्रिकेने वेस्ट इंडिजविरुद्ध दोन सामने गमावले आहेत, तर भारताने एकही सामना न गमावता मालिका आपल्या नावे केली आहे. दोन हजार दोनपासून भारताने वेस्ट इंडिजविरुद्ध एकही कसोटी सामना गमावलेला नाही. भारताने सतरा सामने जिंकले आहेत, तर दहा साम दहा कसोटी सामने अनिर्णित राहिले आहेत. एकाच संघाविरुद्ध कसोटीत भारताचा हा सर्वात मोठा विक्रम आहे.